शाहूवाडी तालुक्यात वळवाच्या पावसामुळे हातातोंडाला आलेला घास हिरावून घेतला गेलाय. तालुक्यातील शेतकऱ्यांवर आसमानी संकट कोसळलंय. त्यामुळे तालुक्यातील 146 हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय. ही रक्कम सुमारे 70 लाख रुपयांच्या घरात आहे. त्यामुळे पिकांचा पंचनामा करण्यासाठी 130 ग्रामसेवक, तलाठी, कृषी सहाय्यक कामाला लागलेत. तालुक्यात मे महिन्यात सरासरी 40 मिलीमीटर एवढा पाऊस पडतो, मात्र यंदाच्या मे महिन्यात तब्बल 279 मिलीमीटर म्हणजेच सुमारे 400% जादा पाऊस पडलाय. दरम्यान शेतकऱ्यांच्या पिकांचे तातडीनं पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी होतीये. पावसाळा सुरू होण्यापूर्वीच वळवाच्या पावसानं जिल्ह्याला झोडपून काढलंय. त्यामुळं वारणा, कडवी, कासारी नद्यांची पाणी पातळी वाढली आहे. शेतकऱ्यांचे कृषी पंप नदीच्या पाण्यात बुडालेत. वळवाच्या अतिप्रचंड पावसानं तालुक्यातील मका, गहू, सोयाबीन या उन्हाळी पिकांचं नुकसान झालंय. शाहूवाडी तालुक्यातील सुमारे 146 हेक्टरवरील उन्हाळी पिकांचं मोठं नुकसान झालंय. नुकसानीची रक्कम सुमारे 70 लाख रुपयांच्या घरात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी शासनानं नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे करण्याचे आदेश दिलेत. तालुक्यात तब्बल 279 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सुमारे 400% पाऊस पडलाय. आंबा सर्कलमध्ये 430 मिलीमीटर, मलकापूर 273 मिलीमीटर, भेडसगाव 252 मिलीमीटर तर सरूड सर्कलमध्ये 228 मिलीमीटर पाऊस पडलाय. पिकांचे पंचनामे करण्याचं काम सुरू असून त्यासाठी महसूल विभागानं 25 कृषी सहाय्यक, 47 तलाठी आणि 58 ग्रामसेवकांची नेमणूक केली आहे.